नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. प्रभाग क्रमांक एक मध्ये भाजपाचे तीनही उमेदवार विजयी, भाजप कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष.
दोन हजार तेरापासून या Dhule महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून कार्यरत होतो. दोन टर्म निवडून आल्यामुळे जनतेची सेवा आणि प्रभागाचा विकास हाच आमचा सर्वांगीण अजेंडा होता आणि त्या अजेंड्यामुळे मी प्रभागाचा मागच्या प्रभागाचा पुरेपूर विकास करू शकलो. म्हणून यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार उमेदवारी असल्याने होती उमेदवारी होती आणि माझ्या कामावर जनतेच्या आपल्या सो सोबतीमुळे तर मी या प्रभागातून जवळजवळ पंचवीसशे मताच्या अधिक मताधिक्याने निवडून आलेलो आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.